आमदार राजेश पाडवी यांच्या पुढाकाराने Taloda येथील बेवारस मुलांना मिळाला आधार. वृद्धांनाही वृद्धाश्रमात पाठवण्याचे निर्देश. दीपक गोसावी. दिनांक 4 ऑगस्ट 2025 रोजी Shahada Taloda मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी यांनी Taloda शहरातील कचरा डेपो येथे बेवारस अवस्थेत वावरणाऱ्या लहान मुले आणि वृद्धांसाठी मदतीचा हात पुढे केला आहे. आमदार पाडवी यांच्या या संवेदनशील भूमिकेमुळे त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. Taloda येथील व्यावसायिक महेश चौधरी व त्यांच्या पत्नी विद्या चौधरी यांनी कचरा डेपो येथील बेवारस मुलांची माहिती आमदार राजेश पाडवी यांना दिली. माहिती मिळताच आमदार पाडवी यांनी तात्काळ दखल घेत आपले स्वीय सहाय्यक किरण सूर्यवंशी यांना घटनास्थळी पाठवले. चौकशी अंती मुले बेवारस असल्याचे स्पष्ट झाले. यानंतर आमदार पाडवी यांनी मुलांना बाल सुधारगृहात पाठवण्याचे निर्देश दिले. या मदतकार्यात आमदार पाडवी यांच्या पत्नी प्रिया राजेश पाडवी यांच्या अध्यक्षतेखालील कलावती फाउंडेशननेही सहभाग घेतला. प्रिया पाडवी आणि त्यांच्या कन्या नेहा पाडवी यांनी मुलांची आरोग्य तपासणी डॉक्टरांकडून करून घेतली. भारती नावाच्या एका मुलीला स्वच्छ करून तिला नवीन कपडे देऊन आणि आरोग्य तपासणी करून बाल सुधारगृहात पाठवण्यात आले. आमदार पाडवी यांनी कचरा डेपो येथे उदरनिर्वाह करणाऱ्या वृद्ध नागरिक आणि महिलांना वृद्धाश्रमात पाठवण्याचे निर्देशही दिले आहेत. आमदार पाडवी यांचे स्वीय सहाय्यक किरण सूर्यवंशी यांनी दिलेल्या माहितीनुसार यावर लवकरच कार्यवाही केली जाईल. या मदतकार्यात भाजपचे कार्यकर्ते जगदीश परदेशी, विनोद माळी आणि चेतन शर्मा यांच्यासह अनेकांनी सहभाग घेतला. आमदार राजेश पाडवी यांच्या या कार्यामुळे Taloda शहरात समाधानाचे वातावरण आहे.
काल दिनांक 4 ऑगस्ट 2025 रोजी माननीय आमदार सम्राट आमदार श्री राजेशदादा पाडवी यांच्याकडे Taloda शहरातील विद्याताई महेश चौधरी यांनी संपर्क करून आमदार महोदयांना Taloda शहराचे जे कचरा डेपो आहे, कचरा संकलन केंद्र, तिथं जे लहान मुलं राहत आहेत, ज्यांचे पाल्यत नाही, बेवारस मुलं आहेत, त्यांच्या संदर्भात साहेबांना माहिती दिली. आमदार राजेशजी पाडवी साहेबांनी तात्काळ आम्हाला आदेश केलेत आणि संबंधित स्पॉटवर जाऊन त्या विद्यार्थी, ते जे आहेत बेवारस मुलं, त्यांना सुधारगृहात पाठवण्यासाठी आदेश केले. संबंधित आदेश हे आमच्या कलावती पाडवी फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ प्रियाताई राजेश पाडवी व आमदार महोदयांच्या सुकन्या कुमारी नेहा राजेश पाडवी यांना ही माहिती कळताच त्यांनी भ्रमणध्वनीवरनं माझ्याशी संपर्क करून मला आदेश केलेत की आपण त्या मुलांना सुधारगृहात घेऊन जावे, त्यांना त्यांना स्वच्छ करावे, त्यांची आंघोळ घालावी, त्यांना चांगल्या कपडे घेतलेत, सुधारगृहात चर्चा केली, त्यांची आरोग्य तपासणी करून मी आज हल्ली एक भारती नावाची एक मुलगी भेटलेली आहे, तिला मी सुधारगृहात शिफ्ट करत आहे. उर्वरित जे मुलं आहेत ते विद्याताई आणि महेश भाऊंच्या सहकार्याने, या ताई ज्या आहेत धोबीताई यांच्या सहकार्याने उर्वरित मुलांनाही आम्ही तिकडे टाकणार आहोत. आणि जे ज्येष्ठ नागरिक आहेत, जे परिसरातनं कचरा गोळा करून कचरा विक्री करून जे या कचरा डेपोमध्ये राहत असतात, तर जे वयोवृद्ध आहेत किंवा जे ज्येष्ठ आहेत त्यांनाही आम्ही वृद्धाश्रमात शिफ्ट करणार आहोत. आमदार महोदयांनी असे आम्हाला आदेश केलेले आहेत. धन्यवाद.